गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर भुदरगड पोलीस ठाण्याच्या वतीनं गारगोटी शहरातून संचलन करण्यात आलं. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचा संदेश देत पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या मुख्य मार्गावरून संचलन करण्यात आलं. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर भुदरगड पोलीस ठाण्याच्या वतीनं गारगोटी शहरातून संचलन करण्यात आलं. क्रांती चौक, मुख्य बाजारपेठ, टेंबलाई मंदिर, jotiba मंदिर, कडगाव गारगोटी रोड, ST stand, Sai मंदिर, इंजुबाई मंदिर मार्गे पोलीस ठाणे असा रूट मार्च काढण्यात आला. इंजुबाई मंदिर चौकात दंगल काबू पथकाची प्रात्यक्षिकं सादर झाली. सार्वजनिक गणेश मंडळांनी नियमांचं काटेकोरपणे पालन करून गणेशोत्सव डॉल्बीमुक्त, शांततेत, पर्यावरणपूरक साजरा करावा. अनुचित प्रकार घडल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल, असं पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी स्पष्ट केलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील, योगेश गोरे, शहाबाज शेख, पोलीस नाईक तानाजी डवरी, रणजित पाटील, बाबुराव चौगले, सुभाष चौगले, विक्रम चौत्रे, रुपाली लांडगे यांच्यासह कर्मचारी, गृहरक्षक दल सहभागी झालं होतं.